बा भीमा तुझ्या वाटेकडे माझे लागले डोळे, कारण परत तुझ्या समाजाला गुलामीचे लागले डोहाळे. रोटी बोटी अन दारूपायी ते मतालाही विकू लागले. बा भीमा तुझ्या समाजाला गुलामीचे लागले डोहाळे. तुझ्या त्यागालाही भीमा ते विसरू लागले. तुझ्या त्यागालाही भीमा ते विसरू लागले. परत गळ्यात मडके अन झाडू दिसू लागले. बा भीमा तुझ्या समाजाला गुलामीचे लागले डोहाळे. तुझ्या जन्माने दिवस बदलतील असे संजयला वाटू लागले. म्हणून बा भीमा तुझ्या वाटेकडे माझे लागले डोळे. बा भीमा तुझ्या समाजाला गुलामीचे लागले डोहाळे. तुझ्या समाजाला गुलामीचे लागले डोहाळे.